नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील Spotlight या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण कालचा जो प्रश्न होता आपला, तर तो प्रश्न डिस्कस करणार आहोत IAS mains करता. तत्पूर्वी डॉक्टर सुशील स्पॉटलाईटला टेलिग्रामवर फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधली लिंक तुम्ही वापरू शकता. फेसबुकवर आपला ग्रुप आहे, तिथेही फॉलो करू शकता. कालचा जो IAS मेन्ससाठीचा प्रश्न होता तो तुमच्यासमोर स्क्रीनवर आहे. People's participation in political process is must for Jammu and Kashmir to see stability with growth, discuss. आता बघा, या डिस्कसमध्ये जे आहे की 360 डिग्री जे काय आहे त्या पर्टिक्युलर विषयाचे ते तिथं येणं अपेक्षित असतं. तुम्ही एखादी गोष्ट डिस्कस करता किंवा चर्चा करता तिच्यावर, तर त्याचे सर्वच जे काही पैलू आहेत ते समोर येणं अपेक्षित असतं. तर ती एक फार महत्त्वाची बाब आहे. त्याच्यानंतर ह्या प्रश्नामधले जे कीवर्ड्स आहे म्हणजे पीपल्स पार्टिसिपेशन है ना, citizen must be part and parcel of political process. Political process हा एक कीवर्ड आहे. पीपल्स पार्टिसिपेशन एक झालं आणि must for Jammu and Kashmir. तर इथं टिपिकली जम्मू काश्मीरबद्दल विचारलं जातं आहे. हा प्रश्न तुम्हाला प्लेन पण विचारला जाऊ शकतो की people's participation in a political process in any region, कुठल्याही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि इथं दुसरं आहे की एक स्टॅबिलिटी, ग्रोथ. ओके, सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता हा पेपर GS 2मध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. आता याच्यामध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट येते की ज्यावेळेस तुम्ही पीपल्स पार्टिसिपेशन म्हणता त्यावेळेस it is related with a democracy, म्हणजे आपली जी लोकशाही आहे त्या लोकशाहीचा इथं संबंध येतो सरळ सरळ. आणि दुसरी गोष्ट आहे की पॉलिटिकल प्रोसेस. पॉलिटिकल प्रोसेस काय करते ना की political process determines who gets what, when and how. म्हणजे जी काही राजकीय प्रक्रिया असते ती राजकीय प्रक्रिया ही गोष्ट क्लिअर करते की कुणाला कधी काय मिळणार आहे, है ना. Political process determines who gets what, when and how, म्हणजे कुणाला कधी काय कसं मिळणार आहे. त्याच्यामुळे या दोन महत्त्वाच्या गोष्टी, याचं बेसिक तुम्ही समजून जर घेतलं तर ते गोष्ट महत्त्वाची असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की ज्या काही पॉलिटिकल इन्स्टिट्यूट्स असतात त्या पॉलिटिकल इन्स्टिट्यूट्स ह्या कुणाला रिस्पॉन्सिबल असतात की जे तिच्यामध्ये प्रॉपरली ॲक्ट करतात किंवा जे ॲक्टिव्ह असतात त्या लोकांसाठीच ती पॉलिटिकल प्रोसेस प्रॉपरली वर्क करते. त्याच्यामुळे पीपल्स पार्टिसिपेशन हा जो मुद्दा आहे, मग हिच्यामध्ये परत आता तुम्हाला पूर्ण नागरिकांचा समाजाचा विचार केला, मग तिच्यामध्ये यूथ आहे, यूथचे काय इश्यूज आहेत. यूथचा इश्यू मेजर तिथला जो आहे तो बेरोजगारी आहे, अनएम्प्लॉयमेंट आहे किंवा वुमनचा इश्यू आहे की CM जरी महिला असली, मेहबूबा मुफ्ती वगैरेचे एक्झाम्पल्स तुम्ही बघितले तरीसुद्धा ॲक्च्युअल पॉलिटिकल एम्पॉवरमेंट तुम्हाला जम्मू काश्मीरमध्ये दिसत नाही महिलांच्या बाबतीमध्ये. किंवा हाफ विडोसारखा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणावर तिथं आहे. हैदर मूव्ही तुम्ही बघितला असेल, तिच्यामध्ये हाफ विडोचं कन्सेप्ट दाखवलेली आहे, अर्धविधवा काय प्रकार असतो. आणि त्याच्यानंतर तिथला जो ॲक्च्युअल कॉमन मॅन आहे त्याच्यासाठी परत तेच इश्यू आहेत की म्हणजे फक्त टुरिझम आणि जे काही मेंढी पालन, शेळी पालन त्या टिपिकल गोष्टी आहेत त्याच्यावरती लोकं मर्यादित आहेत. म्हणजे एकीकडे पॉवर्टी आहेत, डे टू डे लाईफचे चॅलेंजेस आहेत, या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस ती लोकं फेस करतात ती लोकं ॲक्च्युअल पॉलिटिकल प्रोसेसचा ज्या वेळेस भाग बनतील तर त्यांचे जे ॲक्च्युअल प्रश्न आहेत ते प्रश्न समोर येतील आणि त्याच्यासाठी काम सुरू होईल. आताचा जो इश्यू आहे की एकंदरीतच POKचे इश्यू आहेत, फुटीरतावादी गट आहेत, त्यांचे जे काही पॉलिटिकल ॲस्पिरेशन आहे त्याच्या पलीकडे जाऊन कॉमन मॅनच्या हातात ही प्रोसेस जाणं गरजेचं आहे. तर आणि तरच तिथं स्टॅबिलिटी राहील, तिथं ग्रोथ राहील. ज्यावेळेस वुमन एम्पॉवरमेंट पॉलिटिकली प्रॉपर होणार आहे, यूथ प्रॉपर होणार आहे, तर कुठलाही यूथ हातात दगड घेणार नाही आहे. म्हणजे ती एक रॅशनल थिंकिंग तिथं येईल, आईकडून मुलांकडे ती जाईल. सो नंबर ऑफ गोष्टी, तर हे तुम्ही इथं डिस्कस करणं अपेक्षित आहे. याच्याबरोबर तुम्ही दुसरे एक्झाम्पल्स देऊ शकता, हा ना, सुदान वगैरे, की म्हणजे काय चालू आहे सायमल्टेनियसली जगामध्ये, पॉलिटिकल प्रोसेसमध्ये लोक येणं, किंवा हाँगकाँग चायनाचा इश्यू तुम्ही घेऊ शकता आणि त्या पद्धतीने हे उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. 1 नोव्हेंबरपासून आपली ही ॲक्टिव्हिटी सुरू होते. ज्या लोकांना डेली आन्सर रायटिंगमध्ये इनरोल करायचं असलं त्यांनी spotlightwritingforum@gmail.com या मेलवर तुम्ही मेल करून इनरोल करू शकता स्वतःला, त्यासंबंधीची प्रोसेस जाणून घेऊ शकता. सो वीकली आपल्याकडे एसे पण आहे आणि MPSC करता मराठी निबंध आणि इंग्लिश एसे ह्या दोन्ही गोष्टी आहेत. तर आपण अशाच पद्धतीने गोष्टी डिस्कस करत राहू. स्पॉटलाईट बरोबर जोडलेलं राहा. स्पॉटलाईटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.